सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करा या मागणीसाठी आजपासून घंटागाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेले. धुळे महानगरपालिकेतील घंटागाडी तसेच ट्रॅक्टरवर काम करणारे कामगार यांना किमान वेतन लागू करा अशी मागणी गेल्या वर्षभरापासून करीत आहे. मात्र धुळे महानगरपालिकेच्या प्रशासनाने फक्त तोंडी आश्वासन दिलं, मात्र ते पूर्ण केलं नाहीये. त्यामुळे आजपासून घंटागाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेले असून जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. धुळे महानगरपालिकेत असलेले घंटागाडी तसेच ट्रॅक्टरवर काम करणारे कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी धुळे महानगरपालिकेच्या आयुक्ता म अमिता दगडे पाटील यांची भेट घेऊन वारंवार चर्चा देखील केली आहे. मात्र त्यांना फक्त आश्वासन देण्यात आलंय, मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय. त्यामुळे आजपासून धुळे महानगरपालिकेचे घंटागाडी तसेच ट्रॅक्टरवर काम करणारे कर्मचारी बेमुदत संप पुकारला असून उद्यापासून हे सर्व कर्मचारी आपल्या कुटुंबियांसह धुळे महानगरपालिकेत आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
पालिकामध्ये कंत्राटी ठेकेदार चिराग खान देवा लोणारी यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतलेला होता. आम्ही पाठपुरवठा धुळे महानगरपालिका, collector office, S P office, कामगार आयुक्त ऑफिस यांना एक वर्षापासून सतत आम्ही पाठपुरवठा करत आहोत. या पाठपुरवठा करण्यामध्ये आम्हाला एक वर्ष झालं. एक वर्षानंतर शासन तरी कामगाराच्या पाठीशी खंजर कोपत पोटा पोटात खंजर कोपत आहे. आमची उपासमारीची पाळी आलेली, कारण एक वर्षापासून स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीनं ठेका घेतलेला होता सात वर्षाचा. त्यांनी आम्हाला दोन महिन्याची साईट दिलेली होती, किमान वेतन तुम्हाला दोन महिन्यांना लागू करू, परंतु त्यांनी दोन महिन्याच्या आतच त्यांनी ठेका रद्द करला त्यांचा. त्यांच्यानंतर चिराग खान आणि देवा लोणारी हे स्थानिक धुळ्यातले यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतला. त्याच्यानंतर आम्ही आयुक्त मॅडमला तीस तारखेला लेटर दिलं. त्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं एक जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर उतरणार आहोत. प्रशासनाला आम्ही वारंवार पाठपुरवठा करत असताना तरीसुद्धा आमचं एका वर्षापासून किमान वेतनचा विषय घेत नाही. म्हणून आज आम्ही प्रशासनाला त्यांच्या विरोधामध्ये उपोषण, बेमुदत उपोषण लावलेले आहे. तरी आम्हाला आमचे सी I टीचे अध्यक्ष डॉक्टर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नेमणूक करल्यावर सुद्धा तरी आम्हाला संघर्ष करणं पडत आहे. तर या संघर्षाला यश मिळवण्यासाठी संपूर्ण कर्मचारी हे बेमुदत संपावर बसलेले आहे. जय भीम. आमचे एकशे तीस कर्मचारी.